नमस्कार मंडळी, सध्या मालिका विश्वामध्ये लगीन घाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक कलाकार जोड्या मागील काही दिवसांपासून लग्नबंधनात अडकलेल्या आपण पाहिल्या आहे. यातच आणखी एका अभिनेत्याने प्रेमाची कबुली दिली आहे. हा अभिनेता बिग बॉस सीझन 4चा विनर आहे. नुकतंच त्याने अबीर गुलाल या मालिकेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्याचे नाव अक्षय केळकर आहे. अक्षयने काही फोटो सोशल मीडियावर शेअर करत त्याने प्रेमाची कबुली दिलेली आहे. बिग बॉसच्या घरात असताना अक्षय नेहमी तिच्याबद्दल बोलताना दिसायचा. तो तिला रमा असं म्हणायचा. नेमकं त्याची रमा कोण आहे असा प्रश्न चाहते त्याला सतत विचारायचे. त्याची रमा कोणी नसून प्रसिद्ध गीतकार साधना काकतकर आहे. तो तिला रमा या नावाने हाक मारतो, कारण त्याला पहिल्यापासून रमा हे नाव खूप आवडतं. साधनाने 2 कटिंग 3 या म्युझिक अल्बमसाठी गायिका आणि गीतकार याची भूमिका निभावली आहे. तिने अक्षयच्या अल्बमसाठी गायिका म्हणून काम केले आहे. अक्षयची बहीण श्रद्धा तिची चांगली मैत्रीण आहे. येत्या एप्रिल महिन्यात अक्षय साधनाबरोबर लग्न करणार आहे असंही बोललं जात आहे. अक्षयने एक पोस्ट शेअर केली आहे. तर ही आहे माझी रमा. 10 वर्ष पूर्ण होत आहे म्हणून एक दिवस आधीच मी तुम्हाला सांगत आहे. बापरे, सांगतोय मी, पण काहीही झालं तरी I love you, मी तुमचाच आहे अशी पोस्ट शेअर करत अक्षयने प्रेमाची कबुली दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला अक्षय आणि रमाची जोडी आवडली का नक्की कमेंट करून सांगा.